अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तहसीलमध्ये कार्यरत तलाठी शिलानंद माणिकराव तेलगोटे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना तीस मार्च रोजी समोर आली होती. शिलानंद तेलगोटे हे तेल्हारा तहसील अंतर्गत हिवरखेड येथे तलाठी म्हणून कार्यरत होते. अत्यंत मनमिळावू आणि सर्वसामान्यांशी चांगले संबंध ठेवणाऱ्या या कर्मचाऱ्याने अचानक आत्महत्येचा निर्णय घेतल्याने अनेकांना धक्का बसला आहे. दरम्यान त्यांनी व्हॉट्सअॅप स्टेटस ठेवून आपली पत्नी आणि तिच्या भावाविरुद्ध शारीरिक व मानसिक छळाचा आरोप केला होता. मृतकाची पत्नी प्रतिभा तेलगोटे व तिचा भाऊ प्रवीण गायगोले यांनी मृत तलाठी शिलानंद तेलगोटे यांना वारंवार पैशांची मागणी करून त्यांचा अनन्वित मानसिक व शारीरिक छळ केल्याची पोस्ट शिलानंद तेलगोटे यांनी व्हॉट्सअॅप स्टेटसवर ठेवली होती. त्यामुळे तेल्हारा शहर पोलिसांनी या दोन्ही आरोपीविरुद्ध विविध कलमाने गुन्हा दाखल करून पुढील तपास ठाणेदार प्रमोद उलेमाले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक ठाकरे हे करीत आहेत. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, तेल्हारा.
दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तेल्हारा तहसील येथील तलाठी शिलानंद तेलगोटे याचा मृतदेह झाडावर फाशी घातलेल्या अवस्थेत आढळून आला. या संदर्भाने त्याने लिहिलेली चिठ्ठी व इतर मर्ग तपासावरून त्याची पत्नी तसेच साळा यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन तेल्हारा येथे भारतीय न्याय संहिता कलम एकशे आठ तीन पाच अन्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पोलीस उपनिरीक्षक ठाकरे हे यापुढील तपास करीत आहेत.